IPO म्हणजे नक्की काय? तर मित्रांनो, IPO या शब्दाचा सिंपल अर्थ होत असते initial public offering. तुम्हाला सोप्या भाषेत समजायचं झालं तर IPO म्हणजे एखादी कंपनी पहिल्यांदा लोकांना जेव्हा शेअर्स विकते त्याला IPO म्हणत असतात. आता आपण रिलायन्स जिओ समजा, रिलायन्स असो, TCS असो, कंपनीचे शेअर्स सध्याला घेतो, विकतो. परंतु ह्या कंपन्या जेव्हा पहिली वेळेस शेअर मार्केटमध्ये लिस्ट झाल्या त्या टायमाला जे लोकांना पहिली वेळेस शेअर्स भेटले होते त्याला सिंपल IPO म्हणत असतात. कोणती कंपनी जेव्हा पहिली वेळेस शेअर्स विकते त्याला सिंपल IPO म्हणत असतात. आणि जनरली कंपनी IPO का काढत असते? तर बघा मित्रांनो, IPO company का काढत असते? कारण की कंपनीला पैशाची गरज असते आणि कंपनीला स्वतःचा बिझनेस अजून ग्रो करायचा असतो, त्यासाठी कंपनी IPO काढत असते. आणि मित्रांनो, तुम्हाला IPO घ्यायला पाहिजे का नाही ह्याबद्दल जर तुमचा प्रश्न असेल तर ऐका. तर मित्रांनो, आपण जेव्हा एखाद्या IPO ला अप्लाय करत असतो त्या टायमाला आपल्याला कंपनीबद्दल इतकी माहिती नसते. तर आणि IPO आपल्याला एक सिंगल शेअर घेता येत नसते. बघा, IPO च्या वेळेस, IPO वेळेस आपल्याला जवळपास बंडल्स मध्ये शेअर घ्यावं लागतं. म्हणजे 10चं बंडल असते, 50चं असते, 100चं असते आणि त्याच्यापेक्षा जास्त असू शकते. त्यामुळे आपल्याला बंडल्स मध्ये शेअर्स घ्यावे लागत असते. त्या त्या टायमाला आपली guntavnuk जास्त होत असते. झाला तर चांगला प्रॉफिट होऊ शकते. जर कंपनी जर चांगली परफॉर्म नाही केली तर आपला चांगला लॉस सुद्धा होऊ शकत असते. जेव्हा आपण IPO घेत असतो त्या टायमाला आपल्याला कंपनीची RHP वाचायला पाहिजे. आपण RHP काय असते? रेड हेरिंग प्रॉस्पेक्ट असते. कंपनीचं उदाहरणार्थ पुस्तक असते. त्या कंपनीच्या पुस्तकामध्ये आपल्या कंपनीची सगळी माहिती असते. कंपनी काम कसं करते, कंपनीचा मागल्या समजा वर्षाचा 6 महिन्याचा प्रॉफिट कसा ग्रोथ रेट चाललंय, कंपनीमध्ये फ्युचर्स प्लॅन काय, आपल्या सगळ्या गोष्टी करून जातात. त्यामुळे IPO घेताना, कोणताही IPO ला अप्लाय करताना कंपनीची चांगली माहिती काढायची, त्याच वेळेस कंपनीला अप्लाय करायचं असते. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला समजलं असेल IPO म्हणजे काय. IPO म्हणजे सिंपल, जी बी कंपनी प्रायव्हेट कंपनी आहे, समजा तुमची कंपनी तुम्हाला शेअर मार्केटमध्ये लिस्ट करायची, त्या गोष्टीला सिंपल सिंपल IPO म्हणत असते. लोकांना त्या कंपनीची पहिली वेळेस शेअर भेटायची ना, त्याला सिंपल गोष्टीला IPO म्हणतात असते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. भेटू आपण अशाच माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.